नमस्कार, मी शिल्पा आणि आपली माणसं यामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. वाहन थांबवायचं की रस्त्यावर उतरू द्यायचं हा निर्णय घेताना कोणताही भेदभाव नसतो, तो फक्त कायदा असतो. तर आज RTO मधील असिस्टंट मोटर व्हेकल इन्स्पेक्टर म्हणून कार्यरत असणाऱ्या प्रियांका सस्ते मॅम, आज आपण त्यांच्याशी थेट त्यांचा अनुभव आणि त्यांच्याशी आज आपण सुसंवाद साधणार आहोत. तर नमस्कार मॅम.
नमस्कार.
तर माझा पहिला प्रश्न असा आहे मॅम की तुम्ही RTO मध्ये काम करायला सुरुवात कशी केली आणि या क्षेत्रामध्ये तुम्हाला काय यावंसं वाटलं?
ऍक्च्युली मला लहानपणापासूनच युनिफॉर्मचं खूप आकर्षण होतं आणि लहानपणापासूनच ठरवलेलं आहे की युनिफॉर्म सर्व्हिसेसमध्ये जायचं म्हणून. मग मी शाळेत असताना, नववीत असताना माझ्या शाळेमध्ये विश्वासराव नांगरे पाटील सर आले होते. त्यांना बघून असं खूप मोटिवेटेड वाटलं आणि त्याच वेळेस मी ठरवलेलं की मला ह्याच युनिफॉर्म सर्व्हिसेसमध्ये जायचंय आणि युनिफॉर्म हा घालायचा आहे. मग त्यानंतर दहावीनंतर मी डिप्लोमा केला, मेकॅनिकल केलं, मेकॅनिकल डिप्लोमा. त्यानंतर मी इंजिनिअरिंग केलं VP college येथे आणि त्यानंतर मी MPSC through RTOची एक्झाम देऊन टेक्निकल फील्डमधून मी ह्या क्षेत्रात आले.
मग या RTO office मधला तुमचा पहिला दिवस कसा होता, जरा प्रेक्षकांना सांगा.
खूपच एक्सायटेड होता. म्हणजे लहानपणापासून जे स्वप्न मी बाळगलं होतं त्या सर्व्हिसेसमध्ये येण्याचं हे खूपच मोठं आकर्षण होतं आणि पहिला दिवस हा खूपच एक्सायटेड होता. पहिल्या दिवशी युनिफॉर्म घालायचा म्हणजे पहिल्या दिवशी तर आम्हाला युनिफॉर्म नाही मिळाला, सिव्हिल ड्रेसमध्येच मी एंट्री केली होती. आणि पहिल्या दिवशी माझ्या वरिष्ठांना येऊन भेटले आणि वेगवेगळ्या सेक्शन्समध्ये आम्ही काम केलं सुरुवातीला. आणि त्यानंतर मग ट्रेनिंग पिरियडमध्ये आम्हाला युनिफॉर्म असतो किंवा युनिफॉर्म सर्व्हिसेसचं तुम्हाला तिथे ट्रेनिंग दिलं जातं, जेणेकरून तुम्ही व्यवस्थित प्रॉपर युनिफॉर्म तुम्ही घालू शकता आणि त्याचे प्रोटोकॉल्स फॉलो करू शकता. त्यामुळं पहिला दिवस हा खूपच उत्सुकतेचा होता आणि खूपच एक्सायटेड होता माझ्यासाठी.
मग पहिल्या दिवशी डायरेक्ट काम करायला सुरुवात केली की फक्त निरीक्षण करत राहिलात?
नाही, पहिल्या दिवशी तर डायरेक्ट काम नव्हतं. पहिल्या दिवशी एक ट्रेनिंग पिरियड असतो आमचा. विविध सेक्शन्स आहेत आमच्या इथं, जसं लर्निंग लायसन्स असेल, पक्के लायसन्सची टेस्ट असेल किंवा वेगवेगळे सेक्शन्स आहेत. त्या सेक्शन्समध्ये आम्हाला माहिती दिली आणि एक एक महिना तिथं आम्हाला काम करण्यासाठी, असिस्ट करण्यासाठी ड्युटी दिली होती, ते आम्ही केलं.
वाहन चालवताना सर्वात जास्त चुका लोक काय करतात बरं?
रस्ता सुरक्षा हा खूप महत्त्वाचा विषय आहे. प्रत्येकाच्या दैनंदिन जीवनात सर्वांशी निगडीत असलेला अत्यंत महत्त्वाचा विषय म्हणजे रस्ता सुरक्षा. आणि वाहन चालवताना लोक चुका काय करतात तर प्रथम तर विदाऊट लायसन्स गाडी चालवणे हे अत्यंत चुकीचं आहे किंवा ओव्हर स्पीडिंग, सर्वात जास्त वेगाने वाहन चालवणे हा सर्वात जास्त अपघात होत असतात. त्यामुळे अतिवेगाने वाहन चालवणे ही ही चूक लोक जास्त करतात असं मला वाटतं. तशी अपघाताची विविध कारण, जसं की मोबाईल वापरणं, वाहन चालवताना मोबाईलचा वापर करणं. दुसरं असं असेल की अतिवेगाने वाहन चालवणं, मी जसं सांगितलं. तसेच मद्यपान करून वाहन चालवणे असेल, अशी विविध कारणांमुळे ऍक्सिडेंट होत असतात. त्यामुळं ते ते फॉलो न केल्यामुळे सर्वात जास्त ऍक्सिडेंट होतात आणि लोक तीच चुका करतात असं मला वाटतं.
बरोबर आहे. त्यामुळे लोकांनी थोडासा बदल करायला पाहिजे.
येस, आणि अपघाताचं प्रमाण त्यामुळे वाढते, ते आपण कमी करण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
हो. लोकांकडून दबाव, विनंती किंवा गैरवर्तन असं झालंय का? म्हणजे तुम्ही असं मग त्या टायमिंगला तुम्ही काय करता?
अच्छा. लोकांकडून दबाव, गैरवर्तन असं तर माझ्या 6 वर्षाच्या सर्व्हिसमध्ये असं मला अनुभव नाही आलेला अजून तरी. पण असं जरी काही झालं तरी भारतीय दंड संहिता कलम 353 अंतर्गत सरकारी काम करणाऱ्या व्यक्तीस प्रोटेक्शन आहे, म्हणजे सुरक्षितता आहे. कलम 353 अन्वये सरकारी कामात अडथळा या कलमाअंतर्गत तुम्हाला त्याच्या सिक्युरिटी मिळते.
कायद्यापेक्षा मानवी दृष्टिकोन कधी घ्यावा लागतो का?
नक्कीच घ्यावा लागतो, कारण कायदा हा खूपच कठीण आहे. तसं तर सगळ्याच बाबी ह्या फॉलो करणं आपल्याला होत नाही, पण प्रत्येकच वेळी कायदा जुगारून देणं हे पण चुकीचं आहे. पण कायदा तितकाच फॉलो करून 99%, एखादा टक्का मानवी दृष्टिकोन पण आम्हाला फॉलो करावा लागतो. म्हणजे असं मी फॉर एक्झाम्पल सांगेल, जसं की रिक्षा चालक असतील, जेव्हा आम्ही चेकिंग करतो, एन्फोर्समेंट ड्युटीला असतो, तेव्हा सपोज रिक्षा चालक गाडी चालवतात, त्यांनी जर बॅच नसेल लावला किंवा युनिफॉर्म नसेल घातलेला तर त्यासाठी 1000 रुपये दंड आहे. बॅचसाठी 500 आणि युनिफॉर्मसाठी 500 रुपये. तर ठीक आहे, त्या रिक्षा चालकांचा तेवढा इन्कम नाहीये, तर तेवढी गोष्ट लक्षात घेऊन आम्ही त्यांना प्रथम हे करतो की बाबा पहिल्यांदा आम्ही त्यांना सांगतो की असं करू नका, म्हणजे पहिल्यांदा काय हा नियमांचं पालन करण्यासाठी सांगतो, समज देतो पहिल्यांदा.
नियमांचं पालन केलं पाहिजे.
असं आम्ही केलंय. म्हणजे मग सेकंड टाइम आम्ही तुम्हाला दंड करू असं सांगून आम्ही कारवाई करतो.
हा.
पण हा नेहमीच असं करू शकत नाही, कारण कायदा हा 100% जुगारून चालत नाही.
हा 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 हा. हो हो.
कायद्याचं पालन करता करताच ह्या गोष्टी मानवी दृष्टिकोनातून बघण्याचा आमचा मानस असतो.
रस्ते अपघात टाळण्यासाठी नागरिकांनी कोणत्या गोष्टी जास्त गंभीरपणे घ्यायला पाहिजे?
हा, मी मगाशी जसं सांगितलं मॅडम, रस्ते अपघात हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे आणि आपण दरवर्षी जानेवारी महिन्यात रस्ता सुरक्षा सप्ताह राबवत असतो.
हं,
पहिल्यांदा हा सप्ताह होता, त्यानंतर हा पंधरवडा झाला आणि त्यानंतर रस्ते अपघाताची गंभीरता बघता तो आता मासिक म्हणजे महिना हा आपण साजरा करतो.
हं,
तर दरवर्षी जानेवारी महिन्यात केंद्र शासनाकडून रस्ता सुरक्षा हा अभियान हे राबवलं जातं. तर आम्ही ह्या दरवर्षी जानेवारी महिन्यात प्रथम म्हणजे लहान मुलांपासून सुरुवात करतो, कारण हे आजचे विद्यार्थी उद्याचे नागरिक आहेत भविष्यातले. त्यामुळे एक सिविक सेन्स म्हणतो आपण, जो रोड कल्चर डेव्हलप करतो आपण रोडवरती, तर आतापासूनच त्या मुलांमध्ये सिविक सेन्स असतो ड्रायव्हिंगचा, तो डेव्हलप करण्याचा आमचा संकल्प आहे किंवा मानस आहे. त्यामुळे आम्ही शाळा कॉलेजेसमध्ये असेल सगळ्या जाऊन लेक्चर्स घेतो. म्हणजे माझा स्टाफ आहे, आमच्या ऑफिसचा स्टाफ सगळे त्यासाठी प्रयत्न करत असतात आणि सगळे लोक ऑफिस ह्याच्या शाळा कॉलेजेसमध्ये जाऊन लेक्चर्स घेतात, मुलांना मार्गदर्शन करतात. त्यामध्ये विविध आम्ही हे राबवतो, पथनाट्याद्वारे जनजागृती असेल किंवा रोड सेफ्टी रॅली असेल, बाईक रॅली असेल, हेल्मेट रॅली, असे विविध उपक्रम आम्ही महिनाभर राबवत असतो. तसं हा रस्ता सुरक्षा हा महिनाभराचा विषय आहे, सॉरी वर्षभराचा विषय आहे, कायमच राबवण्याचा विषय आहे, पण जानेवारी महिन्यात हा उत्साहाने आम्ही राबवत असतो. हा लहान मुलांमध्ये सिविक विद्यार्थ्यांमध्ये असेल, सिविक सेन्स डेव्हलप करणे हा मेन मोटो आहे आणि त्या अन्वये रस्त्यावरील होणारे अपघात हे कमी करणं. रस्ता सुरक्षा हा अतिशय महत्वाचा विषय, मी जसं सांगितलं तर दरवर्षी लाखो लोक हे रस्ते अपघातात मृत्युमुखी पडतात. तर 2024-25 आकडेवारीनुसार भारतात 4,80,583 लोक रस्ते अपघात झाले. त्यामध्ये जवळपास 4,50,000 लोक हे गंभीररित्या जखमी झाले आणि त्यामध्ये 1,73,000 लोक हे मृत्युमुखी पडले.
हो.
म्हणजे अत्यंत भयानक आकडा आहे.
हो.
दरवर्षी 1,73,000 लोक हे रस्ते अपघातात मृत्युमुखी पावत असतात.
हं.
हा विषय इतका सेन्सिटिव्ह आपल्याला आता वाटत नाहीये, पण एखाद्या कुटुंबातील मेन व्यक्ती जेव्हा कर्तृत्ववान व्यक्ती जी की रस्ते अपघातात जाते, ती सेन्सिटिव्हिटी त्यांना जाऊन तुम्ही भेटल्यानंतर त्यांना तुम्हाला समजेल.
हं. हो. हां. हं.
म्हणजे रस्ते अपघात हा अत्यंत भयानक बाब आहे आणि दर 3 मिनिटाला एक मृत्यू रस्ते अपघातात होत असतो. त्यामुळं हे अपघात कमी करणं हे सगळ्यात महत्वाचा पर्पज आहे ह्या रस्ता सुरक्षा अभियानाचा. आणि मेनली रस्ते अपघात कशामुळे होतात तर सर्वांनी काळजी घेतली पाहिजे.
हं, हं.
प्रथमतः असुरक्षित घटक रस्त्यावर आहे तो पादचारी, पेडेस्ट्रियन.
हो, हो.
सर्वात जास्त अपघात हे असुरक्षित घटक असल्यामुळे पादचाऱ्यांचे होतात. 2 नंबरला ते दुचाकी स्वारांचे होतात.
हं.
त्यामुळे पादचाऱ्यांनी काय काळजी घेतली पाहिजे, रस्ता क्रॉस करताना त्यांनी काळजी घेतली पाहिजे.
हो, हो.
वॉक ऑन राईट मिशन हे आम्ही आता राबवतोय.
हं.
म्हणजे आपण नेहमी लहानपणापासून ऐकले की रस्त्यावर चालताना डाव्या बाजूने चाला, पण रस्त्यावर डाव्या बाजूने न चालता वॉक ऑन राईट मिशन म्हणजे नेहमी उजव्या बाजूने चाला, जेणेकरून तुम्ही जर उजव्या बाजूने चालला तर समोरून येणारं वाहन तुम्हाला व्यवस्थित दिसतं.
हं. हो.
त्यामुळं एखादा कुठला इन्सिडेंट जर होणार असेल तर तुम्ही तो वाचू शकता स्वतःला.
हां.
समोरून येणारी गाडी तुम्हाला व्यवस्थित दिसते आणि तुम्ही त्या गाडीला व्यवस्थित दिसता.
हं. हं.
त्यामुळं ती क्लिअरिटी किंवा ट्रान्सपरन्सी असल्यामुळे वॉक ऑन राईट मिशन हे आम्ही आता राबवतोय. त्यामुळे नेहमी फुटपाथ नसेल तर रस्त्याच्या उजव्या बाजूचा वापर करा. हे झालं पादचाऱ्यांच्या बाबतीत.
हो.
रोड क्रॉस करताना पेडेस्ट्रियन क्रॉसिंगचा वापर करा. त्यानंतर दुचाकी स्वारांसाठी सांगणे माझं, नेहमी हेल्मेट घाला. हेल्मेट हे कंपल्सरी वापरलं पाहिजे. प्रत्येकाने आपापल्या साईजचं व्यवस्थित हेल्मेट घेऊन ISI मार्कचं ते हेल्मेट घातलं पाहिजे, जेणेकरून आपला रस्त्यावर होणारा अपघात तो आपण टाळू शकतो, मेंदूला जर इंजुरी झाली तर. त्यानंतर फोर व्हीलर चालवताना सीट बेल्टचा वापर करा. सीट बेल्ट आपल्याला माहिती आहे, जर सीट बेल्ट लावला नाही तर एअरबॅग इंटॅक्ट होत नाही, त्यामुळे कंपल्सरी सीट बेल्टचा वापर करायचा. ह्या गोष्टी आपल्याला खूप किरकोळ वाटतात, पण ऍक्सिडेंट झाल्यावर त्याची सेन्सिटिव्हिटी समजते.
बरोबर आहे. हो.
त्यामुळं कंपल्सरी हेल्मेट, सीट बेल्ट आणि ह्या बेसिक गोष्टी ह्या जर फॉलो केल्या तर रस्ते अपघाताचं प्रमाण कमी होईल असं मला वाटतं.
हम्म. हम्म. आजच्या तरुण चालकांमध्ये तुम्हाला कोणत्या सवयी जास्त धोकादायक वाटतात त्यांच्या?
मला आजकाल सांगायला आवडेल, विशेषतः आपण बघतो तरुण पिढी हे नियम मोडताना आपल्याला कायम दिसते. तर मला एक सांगायचंय की आम्ही जसं आता सांगतोय, लहानपणापासून विद्यार्थ्यांच्या सिव्हिक सेन्स डेव्हलप करणं हे आमचा प्रमुख उद्देश आहे आणि आम्ही ते करतो पण आहे. तर त्या जेव्हापासूनच जर त्यांना एज्युकेशन प्रॉपर दिलं तर मला नाही वाटत ती मुलं वाहन ओव्हर स्पीडिंगनी चालवतील. किंवा मला असं वाटतं की मुलं 3 ओज मी सांगेल, एकतर ओव्हर कॉन्फिडन्स, दुसरं म्हणजे ओव्हर स्पीड आणि तिसरं म्हणजे रॉंग ओव्हरटेकिंग. हे तीन गोष्टी मोस्टली ते मुलं करतात, त्यामुळे त्या गोष्टी त्यांनी नाही केल्या पाहिजेत.
हो, बरोबर आहे.
कारण सर्वात जास्त अपघात हे ओव्हर स्पीडिंग केल्यामुळे होतात.
हम्म.
जेव्हा वाहन अत्यंत वेगाने असेल तेव्हा आपले डिसिजन मेकिंग प्रॉपर होत नाही. 2 सेकंड रूल आपण म्हणतो की 2 सेकंदात आपल्याला थांबायचे समोर, तेवढं डिस्टन्स मेंटेन करायचं समोरच्या गाडीपासून. आणि जर आपलं स्पीड जास्त असेल तर तुम्हाला डिसिजन तुम्ही प्रॉपर घेऊ शकत नाही. कुठला पण सडन इन्सिडेंट आला तर तुम्ही त्याला रिॲक्ट होऊ शकत नाही किंवा तुमचा रिस्पॉन्स टाइम तेव्हा कमी पडेल.
हम्म. हम्म.
त्यामुळे वाहन वेगाने न चालवता ते हळू चाललं पाहिजे. त्यामुळे मला विशेष करून युवा वर्गाला असं सांगायचंय की नियम मोडण्यात अग्रेसर तुम्ही राहू नका आणि हे 3 ओज फॉलो करा.
हम्म.
ओव्हर कॉन्फिडन्सली गाडी चालवू नका, रॉंग ओव्हरटेक करू नका, प्रॉपर ओव्हरटेक करा राईट साईडून. आणि तिसरं म्हणजे ओव्हर स्पीड, ओव्हर कॉन्फिडन्स आणि रॉंग ओव्हरटेक हे करू नका.
पण अशी अनेक मुलं, तरुण पिढी अशी रस्त्यावरती गाड्या भरधाव वेगाने जाताना दिसतात. पण अशा टायमिंगला मग तुम्ही काय योजना राबवाल?
हा
म्हणजे त्या टायमिंगला त्यांच्यावरती काय ऍक्शन घ्याल?
हा, हे पण मला सांगायचंय. मी आता सांगितले आकडेवारी 2024-25 आकडेवारीनुसार 4.5 लाख लोक हे गंभीररित्या जखमी झालेत आणि 1,73,000 लोक हे मृत्युमुखी पडले आहेत. त्यामध्ये 18 ते 35 वयोगटातील युवा वर्ग जो आहे तो सर्वात जास्त मृत्युमुखी पडलेला आहे. तर आपलं डॉक्टर APJ Abdul कलामांनी जसं सांगितलंय, भारत हा युवा वर्गाचा देश आहे, म्हणजे युथ्स आपल्या इथे जास्त आहेत असं मला वाटतं. पण आपला देश हा डेव्हलप्ड कंट्रीज होण्यासाठी ह्या युवा वर्गाचं जास्त योगदान महत्वाचं आहे. आणि हा जर युवा वर्ग ह्या रस्ते अपघातात मृत्युमुखी पडत असेल तर हे अत्यंत चुकीचे आहे असं मला वाटतं. त्यामुळं त्यांनी 100% नियम हे फॉलो केले पाहिजेत रोड सेफ्टीचे. आणि दुसरी गोष्ट मला असं सांगायचंय, ज्युव्हिनल्स ऍक्ट बद्दल मला सांगायचंय. मोटार वाहन कायदा कलम 199A अंतर्गत ज्युव्हिनल्स ऍक्ट अशी प्रोव्हिजन आहे की 18 वर्षाखालील मुलांनी म्हणजे अंडर एज ह्या मुलांनी जर वाहन चालवलं तर एकतर तीन गोष्टी होऊ शकतात. पहिलं तर त्यांचं लायसन्स, त्यांना तर लायसन्स नाहीच आहे, ते लायसन्ससाठी डिबार होतात वयाच्या 21व्या वर्षापर्यंत. म्हणजे जनरली आपण वयाच्या 18व्या वर्षी लायसन्स काढतो मुलांचं, पण वयाच्या 21व्या वर्षापर्यंत त्यांना लायसन्स मिळू शकत नाही जर त्यांनी अंडर एज गाडी चालवली तर.
हं.
दुसरी गोष्ट, त्यांच्या पालकांना तुरुंगवास होऊ शकतो, रुपये 25,000 इतका दंड आणि 3 वर्षापर्यंत कारावास ह्या होऊ शकतो.
हं. हं.
आणि तिसरं म्हणजे जे जे व्हेकल ओनर आहे, ती गाडी जो चालवणारा मुलगा होता त्याचे आई वडील किंवा जे व्हेकल ओनर हे व्हेकलचं RC ते कॅन्सल होतं, असं अशी प्रोव्हिजन आहे.
ओके. हां.
त्यामुळे हा ज्युव्हेनाइल्स ऍक्ट हा मला सांगायचा त्या मुलांना आणि हा आम्ही राबवतो.
ओके.
म्हणजे जर तुम्ही तसं विचारताय मला, मुलं जर गाडी चालवताना दिसली, अत्यंत वेगाने वाहन चालवतात, रॅश ड्रायव्हिंग, डेंजरस ड्रायव्हिंग, ते आम्ही सेक्शन्स लावून त्यांना शिक्षा करतो.
हां, हां. हो, बरोबर आहे. हो, हो, हो. असतात. हो. हो. बरोबर आहे. कायद्याचे नियम कठोर वाटतात सगळ्यांनाच. पण ते आवश्यक आहेत का?
हो, नक्कीच आवश्यक आहेत. जर नियम लावलेच नाही तर लोक त्याच त्या चुका परत परत करतात. मला सांगायला आवडेल मॅडम, आपल्या इथं लायसन्स काढायची प्रोसिजर पण खूप इझी आहे, खूप इझिली लायसन्स मिळतं आपल्या इथं.
हं. हं, हं.
पण बाकीच्या कंट्रीजमध्ये, जे फॉरेन कंट्रीजमध्ये तुम्ही जर बघितलं तर लायसन्स मिळणे एक सेलिब्रेशन आहे.
हं.
लायसन्स मिळालं तर सेलिब्रेशन करतात लोक, म्हणजे तेवढी प्रोसिजर ते डिफिकल्ट आहे तिकडे, कारण तिकडे नियम पण खूप कठोर आहेत.
ओके. हां. हां.
आपल्याकडचे नियम खूप म्हणजे मी तर म्हणते लूज आहेत.
हं, हं.
कारण फर्स्ट ऑफेन्स, आमच्यात कायदा तर असं आहे की फर्स्ट ऑफेन्स, सेकंड ऑफेन्स, त्यासाठी म्हणजे एक एक चूक केली, दुसरी चूक केली, त्याला माफी आहे.
हं. हं.
पण दुसरीकडे तसं नाहीये. दुसऱ्या कंट्रीजमध्ये तिकडे वाहनांच्या बद्दलचे नियम खूप कठीण आहेत, खूप हेवी फाईन्स आहेत तिकडे आणि तुरुंगवास वगैरे अशा डायरेक्ट शिक्षा आहेत.
जर तुम्हाला एक नियम बदलायची जर संधी मिळाली तर तो कोणता बदलाल?
हा, मी एक सांगेल की हायवेजला road accidents, hit and run cases सर्वात जास्त होतात. म्हणजे एक श्रीमंत मुलं असतील त्यांना नाही का, जी स्टंटर्स किंवा बायकर्स किंवा जे मोठे फोर व्हीलर चालवतात मुलं, त्यांना असं वाटतं की मी एखाद्या माणसाला उडवलं तर मला दंड नाही होणार किंवा काही शिक्षा नाही होणार, कारण ती हिट अँड रन केस झाली.
हां, हां, हां. बरोबर. हो. हां. हं, हं. हं.
आपण असं बघतो की अज्ञात वाहनाने एखाद्या माणसाला उडवलं आणि तो माणूस गायब झाला, त्यावेळी त्यांचं काहीच कुठलाच एव्हिडन्स मागं राहत नाही.
हं.
त्या हिट अँड रन केसेसनी जास्त ऍक्सिडेंट होतात. त्यामुळं अशा व्यक्तींसाठी मला काम करायला आवडेल. म्हणजे त्या हिट अँड रन केलेल्या केस, त्या विक्टिम्स आहेत, रोड विक्टिम्स, त्यांच्या कुटुंबांना जास्तीत जास्त कम्पेन्सेशन मिळावं असे मी नियमात त्या बदल करेन.
हं.
आणि दुसरी गोष्ट, प्रोटेक्शन ऑफ गुड समॅरिटन हे कायदा मला नवीन सांगायला आवडेल. मोटार वाहन कायदा कलम 134A सेक्शन 134A अंतर्गत प्रोटेक्शन ऑफ गुड समॅरिटन म्हणजे चांगले जीवनदूत. म्हणजे आधी काय व्हायचं की एखादा रोड ऍक्सिडेंट झाला त्यावेळी कुठलीच व्यक्ती त्या रोड विक्टीमला मदत करण्यासाठी धजावत नव्हती, समोर येत नव्हती.
हम्म हम्म.
का तर लोकांना असं वाटायचं की कायदेशीर कुठल्या तरी चौकशीला बळी पडावे लागेल किंवा पोलिसांची कटकट मागे लागेल वगैरे वगैरे अशा गोष्टी होत्या.
हम्म. हम्म.
पण ते आता बदललेलं आहे. आता कायद्यान्वये त्या माणसाला प्रोटेक्शन आहे गुड समॅरिटनला. जी व्यक्ती अपघातग्रस्त व्यक्तीला सहाय्य करेल त्यांना कुठल्याही कायदेशीर चौकशीस पात्र ती व्यक्ती राहणार नाही. दुसरी गोष्ट, वैद्यकीय मदत त्यांना लगेच मिळेल. म्हणजे त्यांना जर एखाद्या रोड विक्टीमला जर ऍडमिट केलं हॉस्पिटलमध्ये तर त्यांना कुठलीही चौकशी न करता त्यांना ऍडमिट करून घेतले जाईल. दुसरी गोष्ट, त्यांना पैसे पण मागितले जाणार नाही.
हम्म हम्म.
अशा गोष्टी होतील. त्यामुळं प्रोटेक्शन ऑफ गुड समॅरिटन ह्यांच्यासाठी पण जी रक्कम आहे ती आता सध्या त्या जे बक्षीस रक्कम जी मिळणार आहे ती जरा कमी आहे.
हम्म हम्म.
मग अशा हा नियम मला बदलायला आवडेल. त्या गुड समॅरिटनसाठी जास्तीत जास्त रक्कम मिळावी अशी माझी इच्छा आहे.
छान आहे. या क्षेत्रामध्ये काम करताना तुम्हाला सर्वात कठीण परिस्थिती कोणती आली आणि कधी आली?
काम करताना ह्या क्षेत्रामध्ये गेल्या 6 वर्षात जेव्हा कोविडचा पिरियड होता त्यावेळेस सर्वात जास्त कठीण परिस्थिती आली असं मला वाटतं.
हो.
कारण फर्स्ट वेव्ह मध्ये तर आमचं ऑफिस म्हणजे बंदच होतं, कारण संपूर्ण लॉकडाऊन असल्यामुळे सगळं ते बंद होतं.
हा. हो हो.
पण तेव्हा आमची बॉर्डर चेकपोस्टला ड्युटी लागलेली. म्हणजे चेकपोस्टच्या ठिकाणी वाहनांना वाहन जे पास होतात त्यांना चेक करणं, त्या ड्रायव्हर्सला चेक करणं असेल, अशी आमची ड्युटी होती.
हा. हम्म.
ती सर्वात जास्त कठीण प्रसंग असं मला वाटतो. आणि त्यानंतर सेकंड वेव्ह, थर्ड वेव्ह मध्ये जेव्हा लोक सर्वात जास्त घाबरलेले, कारण मृत्यूचा आकडा सर्वात जास्त होता, त्यामुळे लोक काम करण्यास धजावत नव्हते किंवा घाबरत होते.
हो. हम्म.
त्या काळात आम्ही 100-100, 150-150 लोकांना फेस करत होतो. आणि आपण म्हणत होतो कोविडच्या काळात त्याचा व्हायरस हा पेपरमधून सर्वात जास्त स्प्रेड होतो.
हम्म. हो हो. यायचं. हा.
आमचं सर्व काम पेपरासोबत होतं, त्यामुळे कित्येक वेळा आम्ही असे पेपर हँडल केले आहेत.
हा. बर.
ती परिस्थिती मला सर्वात जास्त कठीण वाटते. आणि दुसरी गोष्ट सांगायची झाली तर एक प्रसंग मला आठवते. मी चेकिंगला होते, रोड चेकिंगच्या ड्युटीमध्ये इंदापूर स्क्वॉडला माझी ड्युटी होती.
हम्म. हम्म.
त्यावेळेस इंदापूर रोडला एक ऍक्सिडेंट झाला होता रोडला.
हम्म.
माझ्याबरोबर माझे वरिष्ठ होते सौदागर गायकवाड सर आणि ड्रायव्हर, आणि मी मागे बसले होते. आम्ही चाललो होतो आणि तिथे रस्त्यावर खूप गंभीर अपघात झाला होता.
हम्म.
त्या माणसाला नेहमीप्रमाणेच कोणी दजावत नव्हतं मदत करण्यासाठी. आणि सरकारी गाडी आमची ऑफिसची असल्यामुळं आमचं तर कर्तव्यच आहे रोड विक्टीम्सला मदत करणं.
हम्म.
तर त्यावेळेस मला प्रथमतः म्हणजे मला पहिल्यापासूनच ब्लडची खूप भीती वाटते आणि त्यावेळेस त्या माणसाला मदत करणं हे मॅन्डेटरी होतच.
हम्म. हा.
आणि त्या त्या व्यक्तीला त्यावेळी मी सरांना सांगितलं, मला सर भीती वाटते, तुम्ही तुमच्याजवळ बसवा त्याला.
हम्म. हम्म.
मी फ्रंटला बसले आणि मागं सरांनी त्याला धरून मागं बसवलं. पूर्ण डोक्याला मार लागला होता, अख्खा रक्ताच्या थरात तो माणूस होता.
हम्म.
म्हणजे तो प्रसंग आठवला तरी मला अजून भीती वाटते.
हम्म.
त्या माणसाला बसून आम्ही हॉस्पिटलला आणलं होतं, देवकाच्या हॉस्पिटल ऍडमिट केलं होतं. त्यावेळेस मी फुल सायरन वगैरे लावून आम्ही त्याला एकदम फास्ट, जसं अँब्युलन्स जाते ना फास्ट, तसं आम्ही आणलं होतं.
हा, जाते. हो.
तो प्रसंग मला म्हणजे ते आठवलं, त्यावेळेस आम्ही त्यांना मदत केली होती. तो रोड ऍक्सिडेंट पहिल्यांदा बघितलेला, पूर्ण रक्ताच्या थारोळ्यात माणूस होता. जगेल की नाही त्याची शाश्वती नव्हती. ती आम्ही रस्त्यावर मदत करतो. आम्ही नेहमीच रस्त्यावर चेकिंग करत असताना कुठलीही परिस्थिती कधी पण येऊ शकते.
हो.
कुठला पण रोड ऍक्सिडेंट झाला तर मदत करणं हे तर महत्वाचंच आहे.
मग कोरोनाच्या काळामध्ये घर आणि ड्युटी कशी हँडल केली?
कोरोनाच्या काळामध्ये घर आणि ड्युटी केली हँडल. म्हणजे त्यावेळेस तर माझा ट्रेनिंग पिरियड होता.
हम्म.
त्यावेळेस आम्ही वर्कशॉपला ट्रेनिंगला होतो पहिल्या फेजमध्ये, त्यामुळं तिथे तेवढं एवढं हे नव्हतं, त्यामुळे ते दोन्ही मॅनेज केलं.
हम्म.
आणि कोरोनाच्या काळामध्ये खूप कामं लागलेली आम्हाला. त्यावेळेस कसं होतं, ऑक्सिजनचे होते टँकर्स, त्यांचे चेकिंग असायचं आम्हाला.
हो हो.
म्हणजे जे सप्लाय होता हॉस्पिटल्सला, तो सप्लाय खूप कमी पडत होता.
हो. हो.
आपल्याला माहिती ऑक्सिजन्स मिळाले नव्हते त्यावेळेस.
हो. हम्म.
तर त्या ऑक्सिजनच्या गाड्याचं सप्लाय किंवा ते पुरवणं असेल किंवा वाहनांचं चेकिंग असेल, त्या गाड्या होत्या आम्हाला, त्यांचं चेकिंग लागलं होतं. दुसरं म्हणजे जे ट्रान्सपोर्टेशन चालतं, जे लोक गावाकडे येत होते किंवा जात होते, त्यांचे चेकिंग, त्या तपासणी नाक्यावरती आमची ड्युटी लागली होती.
हम्म. हम्म.
दुसरं म्हणजे टोल नाक्यावरती आम्ही चेक करायचो. तेव्हा होतं सर्टिफिकेट्स वगैरे होते बघा, ते सर्टिफिकेट वॅक्सिनेशन घेतल्याशिवाय अलाउड नव्हतं, ते सगळे चेक करण्यासाठी आणि पॅसेंजर जे येत होते सिटीतून गावाकडे मोस्टली लोक आले, ते त्यांना चेक करण्यासाठी आमची ड्युटी होती.
हम्म. बरोबर आहे. हो. हो, यायचे. हा.
त्यावेळेस आम्ही कशाची भीती न बाळगता सगळं काम केलेले आणि कोरोना मला होऊन गेला, त्यानंतर भीती गेली सगळी मग कोरोनाची.
एक RTO inspector म्हणून तुम्ही नागरिकांना काय संदेश द्याल?
नागरिकांना मला एकच सांगायचंय, जसं आपण सांगितलं रस्ता सुरक्षा ही पाळणं हे आपली एक जबाबदारी आहे. त्यामुळे चांगलं नागरिक होऊन आपण रस्त्याचे नियम फॉलो करूयात आणि आपण सेफ राहूयात आणि अपघातांचं प्रमाण कमी करूयात. आणि झिरो फेटॅलिटी हे एक आपलं मोटो आहे किंवा सडक सुरक्षा जीवन रक्षा हे आपण फॉलो करूयात आणि अपघातमुक्त आपला भारत देश बनवूयात.
कायदा स्त्री आणि पुरुष पाहत नाही, तो पाहतो ते फक्त जबाबदारी. आणि आज आपण ती जबाबदारी निभावणाऱ्या एका महिला RTO अधिकाऱ्याचा अनुभव ऐकला आणि हा अनुभव तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. धन्यवाद मॅम.
धन्यवाद.